नमस्कार मित्रांनो, getallspecial या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. राज्यातील शिक्षकांची डोकेदुखी पुन्हा एकदा वाढली असंच म्हणावं लागेल, कारण शिक्षकांबाबत एक अत्यंत महत्त्वाचा निर्णय आणि त्याची अपडेट आपल्याला प्राप्त झालेली आहे. शिक्षकांना पुन्हा नवीन जबाबदारी देण्यात आलेली आहे. काय बातमी आहे सविस्तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्या अगोदर तुम्हाला ही माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन अपडेटसाठी getallspecial या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला पाहूया सविस्तर. जिल्ह्यातील 4000 अंगणवाड्यांसह राज्यभरातील 1,08,000 अंगणवाड्यांतील सेविका आणि मदतनीस कर्मचाऱ्यांनी 3 डिसेंबरपासून बेमुदत संप पुकारला आहे. काम बंदमुळे चिमुकल्यांचे मोठे शैक्षणिक नुकसान होत आहे. आता यावर तात्पुरता उपाय म्हणून बचत गटांमार्फत किंवा शालेय पोषण आहाराच्या माध्यमातून चिमुकल्यांना आहार दिला जाणार आहे. दुसरीकडे अंगणवाड्यांमधील चिमुकल्यांना सकाळी 2 तास जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळांवरील शिक्षकांनी शिकवावे असा मार्ग काढला जात आहे. यासंबंधी हालचाली सुरू असल्याची विश्वसनीय माहिती मिळाली आहे. जिल्ह्यातील अंगणवाड्यांमध्ये 2 लाखांपर्यंत तर राज्यभरात 60 लाखांपर्यंत चिमुकली आहे. एकात्मिक बालविकास प्रकल्पांतर्गत अंगणवाड्या चालवण्यात येतात. ICDS अंतर्गत अंगणवाड्या या सर्व आरोग्य, पोषण आणि शिक्षणविषयक योजनांचे मध्यवर्ती केंद्र आहेत. मात्र शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा मिळावा, मानधन नको वेतन द्यावे, पेन्शन योजना लागू करावी अशा विविध मागण्यांसाठी राज्यातील सर्वच अंगणवाडी सेविका व मदतनीस कर्मचाऱ्यांनी बेमुदत कामबंद आंदोलन पुकारले आहे. 19 दिवसानंतरही त्यावर तोडगा निघालेला नाही. भजन, ताटीवाटी, खरडा भाकरी अशा वेगवेगळ्या प्रकारची आंदोलनं कर्मचाऱ्यांकडून केली जात आहे. पण आंदोलकांच्या मागण्यासंदर्भात अजूनही शासन स्तरावर काहीही हालचाली सुरू नसल्याने अंगणवाड्यांमधील चिमुकल्यांचे नुकसान होत आहे. त्यावर आता पर्याय म्हणून चिमुकल्यांना पोषण आहार व अध्यापन केले जाणार असल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली. शालेय शिक्षण विभागासोबत चर्चा करून या पर्यायाची अंमलबजावणी केली जाणार आहे. तर बेमुदत संपामुळे चिमुकल्यांसाठी असा पर्याय असणार आहे. शालेय पोषण आहारासोबत अंगणवाड्यांमधील चिमुकल्यांना पोषण आहार देणे, बचत गटांच्या माध्यमातून चिमुकल्यांना पोषण आहार देणे, झेडपीच्या प्राथमिक शाळांमधील पहिली दुसरीच्या शिक्षकांमार्फत चिमुकल्यांना दररोज 2 तास शिकवणे. अधिकाऱ्यांची बैठक, संघटनांसोबत पुन्हा चर्चा. अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या बेमुदत कामबंद आंदोलनामुळे चिमुकल्यांचे नुकसान होऊ नये यासाठी तात्पुरत्या स्वरूपात काय उपाय करता येईल या संदर्भात राज्यातील सर्व जिल्ह्यांमधील अधिकाऱ्यांसोबत एकात्मिक बालविकास प्रकल्पाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांची ऑनलाईन बैठक पार पडली. त्यावेळी उपाययोजनासंदर्भात चर्चा झाली, पण संघटनांच्या पदाधिकाऱ्यांची शासनाकडून पुढच्या आठवड्यात चर्चा होणार आहे.